हो हे वस गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, इथल्याच आलो जस्ट आणि इथेच ब्लॉग चालू केला. काय बोलतो मातोश्री, how are you?
चल घर बघू. फाईन
किती पाहिजे लागले
फाईन बघू कसं किती लागले जिन्यावर समजेल तवा किती तापलेला होतो.
तर म्हणजे जाम बटलीस असा वाकायला लागतो म्हणा.
मग आता खालती असं आवरण होता गेला होता त्याला रमेश लंका बनवून दे बरोबर आवरलं.
तर आता निसलाच नाही, असं झालो डायरेक्ट चालू केला.
आपल्या सुंदरच्या घरावर,
काय बोलतो?
आपल्या सुंदरच्या घरावर.
हा, आपल्या छानशा सुंदरशा सेक्सीच्या घरावर. दिसतं का? दिसतं का? दिसतं का? दिसला दिसला मला नाही ते उन्हाने दिसतं का तुम्हाला? आला होता इकडं आणि चालले काम चालले. काय चाललंय इकडे खाली?
सेठ लोगों का मजा है यार.
क्यू मजा आहे, क्यू मजा आहे.
कैसे खाना मारे देखो
खाना क्या मारने का, आराम से सेठ लोगों का चल रहा है यार. अपना थोड़ा है, वर्कर लोग का कैसा है, टाइम पे नौ बजे नहीं पहुंचा तो एक घंटा हाजिरी कम.
वर्कर लोग है तो आराम आराम से आते हैं. हम लोग सेठ लोग इसके लिए सब काम करके आते हैं.
हम्म.
जल्दी आते, जल्दी आते, जल्दी टिफिन बांधता, जल्दी आते. भागते उनको काम के उठने का भागने का इधर.
कसलं काम चालू आहे? ओके,
आर सी सी
यो काय करायचं
हे झाले पूर्ण कंप्लीट तिथपर्यंत. वरची बीत झाली वाटतं ना ती तीच तीच चालले काम चालले.
बोल रुपेश.
येतं का वरती
हा बरोबर, घरावर आहे, घरावर
काही? आणि कडप्प पण लागले आपले मस्त. कडप्पे कडप्प पड कडप्पे पड कडप्पे पड कडप्पे कडप्पे कडप्पे
येतो तर काम झालं, मस्त लावतो.
कडप्पे लागले घराला. दुसरं हायच जर लावायचं असेल. पप्पा यो वरती यो खाली येईल ना?
त्याचं पाणी तिकडे जाईल, इकडे येईल पाणी. आतनं जाण्यासाठी ती लावलेली असतं ती खिडकीन पाणी आल्यावर याच्यावर खिडकी लागती,
अच्छा असं आहे का? मग इथं इथं खिडकी अशी येईल मग. या जाओ
त्यावर येतील ना. हा
याच्यावर इथे खिडकी येईल तुझी स्लाईड.
मग. अच्छा मला ओके ओके डन डन.
ती या का ना होईल स्लाईडची या या जाऊ या त्याच्यावर ना.
याच्यावर याच्यावर एक ट्रॅक वारीव सांगली, एक ट्रॅक वारीव घ्यायला काला मच्छर झाली की खिडकी लावायला,
या जाओ.
हा खिडकी लावायला.
बरोबर.
इथं कडप असेल या वरची.
हां तसं फरक पाहिजे.
आणि गाईज इकडे मग कडप्पे लागलेत, तुम्ही या प्रकारे पाहू शकतात. काय पाहू शकता, इथं कडप्पा लागले जाई.
कुठं कुठं लागलं बघू ते कडप्पे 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 कडप्पे. अरे इकडे पण लागले काय दरवाजाला कडप्पे कडप्पे कडप्पे. इकडे पण लागले त्या खिडकीला. अरे या खिडकीला पण लागलेत. विंडो इथं पण मोठीवाली मस्त इथं पण लागलेत. म्हणजे असं वाटतं अख्खी घराला लागले. बघू दे, या हिला खालती लागले फक्त. ये बाथरूमला लागले, इथं पण लागले. इथं दरवाजा आहे, काही जर दरवाजा आहे मग कडप्पे नाही. अरे हे ना कडप्पा साईडला ना लावलं वाटतं. मग वा इथं पण लावले, इथं इकडं बी लावले, इकडं बी लावले. ओ वाय सगळीकडे लावले असं असं वाटतं. खाली या खिडकीला राहिले. आदेप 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 आदेप. वरती जातो ना थोड्या वेळात, पाच दहा मिनिटां वरती जातो. आणि तिथे बहुतेक लागले खिडकी कडप्प. काही मग अशी घरावली आलो, जेवलो गेलो आणि जरा थोडासा मिशन भेटले. मिशन साफसफाई करू. तिथं चालले साफसफाई चालले. मातोश्री तिकडे साफसफाई करते आणि पितोश्री इकडे करतात. ठीक आहे म्हणा पंजा
हे कोण चाललं?
काकूंचा अरे पंजा आहेत ना ठीक आहे. आता थोडा साफसफाई मारतो. इथं झाली आता थोडीशी, आता ही तिकडे ढकलता, ही तिकडे ढकलता, इकडे वरू तर काम करता थोडासा.
ही वर पाहिजे.
तर बाई अक्का साफ केला आता. एक दोन तीन चार पाच सहा ठिकाणी आग लावली. आग कोण लावली? मम्मीने लावली. मम्मीला आग लावायचे काम भारी जमतात ना, म्हणून मम्मीने आग लावली.
एक नंबर. बघ, नुसती असं बघा तरी आग लागतं, असं बघा तरी लागतं.
मग आवरी जलतं मम्मी, आवरी जलतं मम्मी.
हा, माझी दहशत नाही तुला.
मग सगळं माहिती तू आग लावायचे काम भारी करतं. हां तिथं लावली, तिथं लावली.
बघा तर ला आग लागतं, पण समोर पेटव तिथनं अजून पेटव.
हो तुम्ही पेटवली मग मी ती पेटवली, ती पेटवली, ती पेटवली, कचा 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 कचा
ती काय आहे मग?
सेठ बोला ना.
पेटली. तर काही मस्त मस्त हा पूर्ण साफ केला,
हा हा पोचली लवकर झालं यार सकाळी. मी पण तळोजाला होतो
हा पूर्ण
ना. मी पण तुला फोन करायचा होतो मुन्नाचा फोन मला किती वाजता आला?
हा पूर्ण साफ केला.
सव्वा सकाळी फोन आला मला.
खरं तो पाला दिसला असेल तुम्हाला, पण तो पाला नाही, पाला आहे.
हो, तर मी पण त्याला बोललो मी तळोजाला आहो.
तर केली भाई साफ, ती निघाना झाडू अख्खे झोलझोल झोलझोल उडतं.
मग त्याला सांगायला आता मग केली ना मी आला, मी त्या त्या लवकर आलो मी, पण मी आलो तर तू गेलाय तू.
मस्त केले साफ. केले का ना मम्मी साफ?
काय वा,
हो,
वा वा दमलो.
तू सांगतो ते आता सध्या म्हणजे काय दोन तीन जाऊ
सो
काय आग लावलं तुम्ही?
दे, ते कोणाला बाहेर माल, मग मी सांगत तुला आता.
अरे कामावर शोभतं ना ती आग लावायची, म्हणून मी आग लावली.
आग लावायची कामं शकतो ना तुला.
अजून तरी पण आठ एक हजार लागतील अजून.
मग एक दोन तीन चार पाच सहा आवडे आगी लावतोस तू.
मग सहा सहा ठिकाणी आग लावली.
हम्म.
मग मी आग लाव्या हो.
तू आग लावीस?
ना माझी एक
मी
आता बा- किती तेरा आणि चार सतरा, साडेसतरा हजार झाले ना.
लावली ती जळत नव्हती, मी आग लावी.
मी एक दोन तीन ठिकाणी आग लावली.
एक लावली ती जळतच नव्हती.
मी तीन ठिकाणी आग लावली. किती मी जाम आग लावी.
तू कधी आग लावी असेल बघ. मग मी एक लावली ती ती
का माहित ना बघू किती ते करू हिशोब नंतर आपण मग.
पोऱ्या कोणचा पोऱ्या कोणचा आग लावीचा पोऱ्या, शीतल
पप्पाने लावली बघ. आग लावीचा ना.
हा हा, करू नंतर हिशोब घे.
पावसाचा पोऱ्या गाईज.
गेल्या वर्षी काय ते साडे तेरा हजार काय मला
मी माझी आगी धुकू धुकू झाली, तुमची आगी भरा भरा चालतं.
माझे का तू जलतो बघ, बाप रे.
भाऊ घे नंतर करू करू.
पप्पाची म्हणतो ना तरी माझी जलत.
भरा भरा चालता तुमच्या.
लागला तर लाग, फक्त माल असेल तर मी वरचं पैसे देईन तुला मग.
गाईज लावली आग. पुढं कुठं आग लावायची बघता.
काय बोल तुला तारा तारा बोलतो.
लासून असं लासून असं बघ.
आ बाप रे.
तिथे लोक मला म्हणणार इथे द्यावा. अकरा अकरा अकरा
अच्छा, तुला लासवत आहे का म्हणून तुला लासवशील ना नक्की?
अकरा हो अकरा हो अकरा.
प्रॉमिस दे बाय, प्रॉमिस घ्यायच्याकडनं.
प्रॉमिस नाहीत मी अकरा, प्रॉमिस नाही मी अकरा अकरा ना.
ब्लॉक चालू आहे बोल. लासवशील तर गेलं
थांब तो धुरीकडे फेकून दे, धुरीकडे डोळ्यात घुमतान.
मी घाबरणार नाही का? बिंदास
मग आकार करील बिंदास काय आकार करील
ना लासवील तो
तो काय
तो बोल ना लासवील तो.
तो जो लास्ट
हां
संध्याकाळी खंबा पाहिजे.
बघ चल ठीक आहे चल.
ना आज उपा उपाशी मला
खंबा हो
हिने लासवलं तर मी तिला सांगाल त्यापर्यंत, आणि तिने म्हणलं असेल तर मी हम्म.
सांगल त्या गोल्डन चान्स सांगल त्या
बोल बस सांगाल त्याला लासव चल. बघ बाया काय फक्त लासवा तिने माझी जिभेला लासव.
सांगल त्या. बाप रे बोलावला चटक्याला लागलो.
हां
करो करो ऐकायला लागत.
सपक्या असा लागला असतं मग.
फटकन लगे लागेल त्या
पण <laughs> सोरड लागला, सोरड सोरड लागला
लागले सरळ लागला, सरळ लागला कोणाला
ना ना लागल्यावर मी बोलू अजून बोलू ना मी ना लागल्यावर मग
नाही लागला. खंबा होता ना एक मोठावाला इंग्लिश खंबा,
चला पाणी ते त्यांचं लगेच पसू झालं असतं ना.
खंबन टंबन आपण देत.
मी प्रत्येक टप्पा बनवले असता धावत या टप्प्यावर लगेच या टप्पा, या टप्प्यावर लगेच त्या टप्प्या, त्या टप्प्यावर लगेच त्या टप्प्या.
म्हणजे कालची पावी जावला जावला असं.
म्हणजे काय रोमियो
हा त्या बावीस दिवस धावताले असतो ना.
हा
यो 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 कॉलनीत आहे ना इथं शियाचे बारका अर्धा टप्पा आवरा टप्पा. हां म्हणजे लगेच तिकडून धावत आलं त्या हो त्यावर लगेच यावं यावर लगेच त्या हो त्यावर लगेच त्या हो.
स्वप्नान स्वप्नान
बाई पप्पा उऱ्या मारतील होता तिथून धावत येईन, इथं उरी येईल, इथून तिथे येईल,
माकरा स्वप्नान
सांगायला
तिथून इथं वरती, तिथून वरती.
स्वप्नान स्वप्नान स्वप्नान
सांगायला दिलं असं असतं
पप्पा उऱ्या.
स्वप्नान स्वप्नान
तुम्ही बॉल आहात का
बॉल मी तशा उड्या मारतो पहिले मी
बॉल असते.
पप्पा? मारायचं का?
ते पहिले मग तशा उड्या मारतो पहिले.
यांनी आई काय केलं मारायला बॉल बॉल यांना बॉल यांना बॅट बॉल खेळता येईल दुसरे लागतात मग.
काय केलं म्हणजे वा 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 एक एकेकाली मी बाउंड्री बाउंड्रीचा बादशाह होतो, एकेकाली बॉलिंगचा बादशाह होतो मी.
अरे जा रे जा.
अरे यायला तो आण्या बिण्या कोणाला आउट ना, आण्या आण्या बिण्या मी आउट करा तू विसर का पण तू मग
बापरे तू होतीस का बघायला?
आपण स्पिनर बॉलर फास्टर नाही
अरे ह्याला काहीच नाही केलं, काहीच. फक्त आई सांगू जाऊन दे आता. काहीच नाही याला, काहीच नाही याला, काहीच नाही,
काहीच नाही. विचार पोराने सर बॉल खेळा विचार
काहीच नाही केलंय. अरे ना ना बॅट खेळताय ना बॉल खेळताय ना कबड्डी ना खो खो ना काहीच ना.
वापस बॉल खेळता जेव्हा बॉल खेळला तर खेळला त्याच्यानंतर लगीन झालं आपण राहायला कुठे गेलो पापडीच्या भरला तर बॉल खेळला मोसम राहिले काय ना. मग सकाळचे जायचं काम हो सहा वाजता आणि उठायचं कामावर जायचा, साडेआठ नऊला घरी यायचं, जरासा अंग टाकायचा, लगेच चहा नाश्ता डबल जायचा, धीरला यायचा, जेवायचा झोपा डबल सहा पाच साडेचार वाजता डबल कामावर जायचा, साडेसातला आठला घरी यायचो.
याना खेळा काहीच नाही.
नट बॉल खोलूनच दिवस गेला माझा. त्याच्या त्यांना सांगत या त्याच्या आजच्या
याला काहीच नाही.
बोल ना, नटबुक बोल म्हणजे त्यांना अंगलं का तुम्ही?
याला नट खोलता येतं फक्त.
नटबोल कोणी खोला? तू आलती, तू खोला ती नटबोल.
ना मी घरात काम करतो.
मग मी मी मेहनत नाही केली.
मी का बोललो?
मग मग काहीच नाही, काहीच नसतं खेळता नाही मला खेळलो नाही मी.
मी का काहीच ना खेळता, काहीच नाही अशी बोललो. ना
लपडा लावून दिला बाई, लपडा लावून दिला
ना
नाही
यांचा.
ना आता काहीच नाही खेळते याला.
हे माकलो मी बेकार.
बॅट बॉल बासा बॉल पण नाही फेकता मग मी ना
अरे आज बघ कसला माकले मी.
वार
आणि बाय बरी आहेस का?
बिना काम करता
बरे आ
राग नाही किती हो मार
लागणार आहे.
मारून बघ.
ते अर्धा करायचं वाटका ते बघ
देव दगड भडका देव.
हा
लागणार ना ते.
एका मारणार नाही.
काही सांगणार नाही ना म्हणून
काहीच काहीच बघू शकता त्यावरती बांधकाम तो झालेला आहे त्या साईडचा. आणि कुपिंग भरतात, कुपिंग लेंटर असेल त्या मला माहीत ना, कुपिंग लेंटर असेल त्या त्या भरतात. आणि ही भीत झाली तिथं करतात. आणि हा इथं काच येणार भाई, कुठून माहिती आहे कशी, इथून अशी, इथून की इथून अशी काच येईल इथपर्यंत. बाकी हा मोकळा एरिया राहणार असाच, असाच मोकळा राहील जसा यो मोकळा असाच. खालतीकडे आमचं काम चालू आहे बाउंड्री वॉलचा. आणि लिली ले ले आजच्या गावात, आजच्या गावात कोणच्यावर ताव खाता, आजच्या गावात कोणच्यावर ताव खाता. लिली ये इकडे वरती. ले ले. हा नको टाकू, मागाशीच बनवले. आला असं बघ, हालतं हालतं ना, हालतं ना.
ए ए बाबा,
थोड़ी देर पहले ही बनाए थे, सीमेंट वाला था अभी तक.
बरं घेतो आपल्या लोकांचं आपला माझं पैसे मागले.
हा मोकळा राहील, लपाला बाहेर जागा आहे इथं.
इथं इथं
हा इथं इथं यो मोकळा राहील, इथं काहीच ना, असाच इथं इथं भीत ना, असाच मोकला.
इथं काहीच ना. मोकळा का पाला?
हा यो आवरा का मोकला, यो आवरा का मोकला.
मला पाला भारी.
हा गपचूक कसा लिली. ए वरती वरती वरती. हा नाही तर काच जाईल, इथं काच टाकते.
इथं हे साप होईल ना नंतर.
हा
इथं असा इथून कोणी येईल, इथून दिसल मग.
हा चालले काम चालले भाई, काम करो काम करो काम करो. माखल्या मी थोडासा. हा ही बघा, ही समोरची जागा अशीच राहील, मस्त का ही समोरची जी जागा ती इथं राहील. हा इथं जागा आहे या साईडला इथं. अच्छा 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 असं आहे का, इथं जागा असेल का? हम्म, ही जागा इथं आहे, शिल्लक राहिली जागा. खाली तिकडे आहेत माणसं, खाली पण वरती पण आहेत. बाबा बसले भाई वरती याच्यावर.
बोलतो परमनंट खुर्च्या मोराला नको टेनिस वाल्यावर.
तो टेबल झाला मला असं वाटतं ना, मला असं वाटतं नंतर टेबल चालतो.
अरे टेनिस वाले खुर्च्या नको मोराला.
मग अशी आलो लस्सी आलो म्हणजे आता किती वीस मिनिटं आलं आलो आणि चाललो आता डायघरला, कारण की आईचा बड्डे आज. तर चाललो बड्डे बड्डे बड्डेला. सगळे आहेत, फक्त लिल्ला ठेवले, चुप लिल्ला चुपचाप ठेवले घरान, थोडंसं गंडवलं तिला आणि चाललो आता डायघरला. चला गाईज जाऊया. काय आता आम्ही आलो डायरेक्ट कुठे माहिती आहे का, असं गावात नाव पण ना कळलं. हां, the hotel the Konkan and Ratna. आणि आलोय कशासाठी माहिती आहे का, आईचा बड्डे. तर आईचा बड्डे आणि मोर बसले इथं.
Birthday girl हो मेरा पण नाम नाही वाढसाच्या हार्दिक हार्दिक
Happy birthday.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां बाबा कसं आहेस?
शुभेच्छा. बाबाला पण दिलं, बाबा पण
Happy birthday,
धन्यवाद.
happy birthday. हां सो गाईज मामा पण आहे, मामा काय बोलता? <laughs> तर गाईज आता इथं आलो डायरेक्ट कोकणात ना जेवायला, आईचा बड्डेचा जेवायला. आता आईने पार्टी बोलतो कोणात मग आई बोलतो तुम्हाला पार्टी जाऊ
आईने मागते चालेल, चाल ना.
चालेल का? आम्ही पार्टी झाला तुझ्या डायरेक्ट म्हणलेत ना आता.
चल ना, देता चाल ना, देता चाल ना.
तर गाईज तुम्हाला आईच्या बड्डेला स्पेशल पार्टी करायला मजा करतो चिंबोरी.
हा
तर आता आम्ही जेवू इथं, आईचा बड्डे साजरा करू आणि घरी जाऊन झोपू.
जेऊ. हम्म.
बस उद्या कॉलेजला जाऊ आवरच.
तावरा तावराच करून घरी जाऊन झोपणारच.
<laughs> तर काही
काय बाय
आता आईचा केक कापू, पुढची प्रोसेस पुढे बघू.
स्पेशल टाकतो.
Birthday girl for you
birthday girl
A photo काढ एक.
पकड आता पकड नीट बघा दहा.
ठेव ठेव सोड
ना, हा
तो हात तो हात खाली कर.
असा.
फॉर you birthday girl. एक सिप मार.
त्याला घातला लागेल थोडासा.
हे बघ असं वर- वरती खाली कर.
काय थांब.
गाणं नको वाजू बॅकग्राऊंडला, कॉपीराईट येईल, नको वाजू. वा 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 वा.
त्याला घातला लागेल अजून.
हा घातला लागल. कसं लागताय? वा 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 वा.
लय भारी. वय तुला
लय भारी.
गमेल आले गमेल. गमेला काय काय ना गमेला वाटतं
बटर
बटर मसाला
लवले बटर
जे यान बसत ग.
आहे. गमेलेलं बघ आहे,
कडक असं कडक.
खरं
गमेलेलं गमेल या आहे गमेलेलं गमेल, गमेलेलं गमेल, हे गमेलेलं गमेल देते का?
ती नरम खाली आम्ही नरम आळदीला. हो बघितलं का मस्त आहे.
भाजी टाका भाजी.
अरे आपल्या घरात येतं का याला?
माल तुम्हाला माल कालवाला का मायल
हा तेच सांगता तो कसा तो उद्याला असा होल.
जाऊन बसाल.
जेवलो होता आणि आता आला टाइम केक कापाचा.
ए आपल्या ते बोला नक्की जरा.
बघा पहिले ठरवा, पहिले विचार करायला लागेल ना सगळा.
आईचा बड्डे वाजले किती, दहा वाजले.
मी मगाशी जाता होता तिथं मी पोरा गेला तिथं तिथं असं ते पोरे
गाणं लावायला लागले मस्त तिकडे, बड्डे वाला गाणा.
माझं नाव लिहून दिली का
तो नाव सांगले त्याला.
गाणी बघा एकोणीसशे शहाण्णवचा.
आईशे?
माणूस बघून घालवले होते.
हो ना चेंज केला.
आई संगले मा बरोबर ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. हजारो साल ये आरज़ू, happy birthday to you.
याच्यात भरू उरला उरला बका नको भरू.
Happy birthday
हा असं भरू.
I.
तुम्ही चुकी केली, केक नाही तुम्ही तो मगाशी चापच भरवायला पाहिजे होता.
हा साप भरवला साप.
चाप भरवायला पाहिजे होता.
आई आई
त्याला खाते का पार्सल करता लागेल?
पार्सल
नाही आता थोडासा फक्त नाही मी दिसतो तो
भारी नेतं का तुला?
चोको चिप.
नेतो दुसरं काम मला त्याला कंटाळा ना.
म्हणून नाही होता.
फोटो बघा कसा काढले इथले, अक्का अक्का येऊ उचलले. याच म्हणजे
आईला गिफ्ट द्यायचं तो.
जेवलो आता आणि मस्त की पोट भरला. पोट भरून जेवली का?
काम भेटत
पोट हे बघ बडीशॉप तोंडात तोंडात रण तरी बडीशॉप भरले.
जाम जेवलो. आ बघ आ जाम जेवलो.
आता एक साईड लपवले. गाईज जेवलो आता आणि चाललो घरी.
आणि चाललो.
जेवला का बाबा?
हा, मस्त, एकदम फर्स्ट क्लास.
पोट भरून जेवला का?
पोट भरून जेवलो आणि मस्त मजा आली.
तर काय केक पण कापला मस्त आहे की.
हे एकदम भारी.
चाललो आता घरा.
ते दहा रुपये, ते दहा रुपये ते याला देस, ड्रायव्हरला देस, तो वाटतो त्याला धर.
डेकोरेशन भारी आहे. हम्म गाईज डेकोरेशन बघू शकतो केवढी भारी फुलं फुलं लागत गाईज. डुप्लिकेट आहे. सो गाईज आता घराच्या बाहेर आहो आणि घराच्या आवाज का बघाल तुम्हाला काय
तुझी मम्मी आवाज दे का?
कोणता आवाज का?
तुझी मम्मी ही आवाज बघ बेळ
हे बघा भावारले भावारले आवरा घडतो तरी भावारले
कशी बंगारलो.
उघडल का आज? काय
अरे थांब, पाच लागल.
ओ ओ ओ ओ ओ
होती इझिली वाटतं.
ओ
काय झालं? काय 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 काय? हो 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 आली सगळी, आली सगळी, आली सगळी, आली सगळी आली.
हो आले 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 आली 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 सगळी आली.
हो, ते पप्पाला बघ, पप्पाला बघ, पप्पा.
पप्पाला पप्पा पप्पा
पप्पा पप्पा पप्पा पप्पा पप्पा बाबा छातीला छा, तिला छा. तिला तुमच्या सारखं जास्ती.
ये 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 तुझ्या ये ये
जावाला
ओली.
लिली.
काय आलो घरी.
ना आपल्यासाठी.